अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शिरोडा सागरतीर्थ किनाऱ्यावर ठेवलेली दुचाकी भर दिवसा चोरून नेण्याची घटना बुधवारी घडली आहे. याबाबत दुचाकीचे मालक केशव दिगंबर फटनाई यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वेंगुर्ला पोलिसात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला होता. मोटरसायकल चोरीचं रॅकेट वेंगुर्ला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
अ, वेंगुर्ले तालुक्यातील सागरतीर्थ या ठिकाणी एका मोटरसायकलची अ, चोरी झालेली होती दोन दिवसांपूर्वी आणि हा जो मोटरसायकल चोर होता तो अ, वेंगुर्ले अ, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान अ, या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजवरून या चोराची ओळख अ, पटलेली होती आणि यानंतर वेंगुर्ले पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे अ, त्याला या ठिकाणी त्या मोटरसायकल ज्याने चोरलेली होती त्याला त्यांनी अ, सावंतवाडी येथून ताब्यात घेतलेला आहे. दरम्यानचा जो हा मोटरसायकल अ, चोरीतील जो आरोपी आहे तो अ, सावंतवाडी अ, कारिवडे डंगवाडी येथील फ्रान्सिस अ, गोम्स हा बावीस वर्षीय युवक या अ, चोरीतील आरोपी आहे आणि याला वेंगुर्ले पोलिसांनी सावंतवाडी येथून ताब्यात घेतलेला आहे. अ, दरम्यान या आरोपीबरोबर दोन अल्पवयीन आरोपींना सुद्धा वेंगुर्ल्याने ताब्यात अ, वेंगुर्ला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अ, हे अल्पवयीन व अ, जे युवक आहेत ते अ, सोळा वर्षीय आहेत. त्याच्यातील एक आहे तो आरवली सागरतीर्थ येथील आहे आणि एक आहे तो नाणोस येथील अल्पवयीन अ, आहे. अ, त्यामुळे यांचं हे रॅकेट अ, उघड झालेलं आहे. अधिक अ, पोलिसांनी तपास केल्यानंतर यात त्यांनी सावंतवाडी येथे अजून तीन मोटरसायकल अ, चोरी केलेल्याचे प्रथम अ, तपासात उघड झालेले आहे आणि त्यानंतर पोलीस अधिक तपास अ, अ, करतायत आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की यात अजूनही आरोपींचा अजूनही यात मोटरसायकल चोरी उघड होऊ शकतात. हे म-, मोठं रॅकेट या ठिकाणी अ, मोटरसायकल चोरींचं आहे. या अगोदर सुद्धा त्यांनी बऱ्याचशा मोटरसायकल चोरी केलेल्या असण्याची शक्यता सुद्धा पोलिसांनी वर्तवलेली आहे. दरम्यान अ, या ठिकाणी जे सागरतीर्थ येथून जी अ, मोटरसायकल चोरी केलेली होती ती ती मोटरसायकल चोरी करताना हा जो आरोपी होता ज्याला ताब्यात घेतलेला आहे तो पोलिसांनी सी सी टी व्हीवरून त्याला या ठिकाणी अटक केलेली होती आणि त्यानंतर त्यांनी अधिक अ, माहितीच्या आधारे त्याच्या उर्वरित त्याच्याबरोबरचे दोन साथीदार यांना सुद्धा त्यांनी अ, ताब्यात घेतलेलं आहे. त्याबरोबर ह्यांच्याबरोबर अजूनही एक साथीदार सावंतवाडी येथील आहे आणि त्याचा शोध जो आहे तो पोलीस अ, घेत आहेत. अ, दरम्यान हे जे अ, संपूर्णपणे अ, जे मोटरसायकल चोरीचं रॅकेट आहे जे अ, हे अनेक दिवस या मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात अ, सामील आहेत आणि जो अटक केलेला जो आहे फ्रान्सिस गोम्स हा बावीस वर्षीय कारिवडे येथील आहे आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आता तो वेंगुर्ला पोलीस स्टेशनमध्ये अ, अटक केलेली आहे त्याला.
आणि जे बाकीचे अल्पवयीन दोन जे मुलं होते त्यांना अटक करून त्यांच्या पालकांच्या या ठिकाणी ताब्यात दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी हे मोटरसायकल चोरीचं जे रॅकेट आहे ते उघड झालेलं आहे. अजूनही काही गुन्हे उघड होण्याची शक्यता वेंगुर्ले पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान त्यांना आता वेंगुर्ला कोर्टात त्या आरोपीला हजर करण्यात येणार आहे. दोन जे अल्पवयीन आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी ओरोस येथील कोर्टात हजर करण्यात येणार आहे. आणि या प्रकरणाचा जो अधिक तपास आहे तो पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भिसे, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार योगेश राऊळ, सुरेश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अमर कांडर, खडपकर आणि बर्गे हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र ज्यावेळी सी सी टी व्हीवरून ह्या आरोपीचा ओळख पटली त्यावेळी तात्काळ पोलिसांनी यंत्रणा हलवत आपल्या गोपनीय माहितीच्या आधारे या एका आरोपीला त्यांनी ताब्यात घेतलं आणि याच्यानंतर त्याच्यासोबतच्या दोन्ही आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. यामुळे अजूनसुद्धा याची माहिती उघड होण्याची शक्यता जी पोलिसांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे जे वेंगुर्ला व सावंतवाडी या ठिकाणी ज्या चोऱ्या झालेल्या होत्या त्या अजूनही चोऱ्या होण्याची शक्यता सुद्धा पोलिसांनी वर्तवलेली आहे. त्यामुळे पुढील काळात अधिक तपासानंतर ही याची माहिती अधिक माहिती ही उघड होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.